हेल्दी रेसिपी म्हटलं की कायमच त्या टेस्टी नसणार असंच म्हटलं जातं, पण असं अजिबात नाही. मी तर म्हणेल की हेल्दी रेसिपी जास्त टेस्टी असतात. विश्वास बसत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी इथे रात्रभर भिजवलेले चणे घेतलेत. कुकरमध्ये हे चणे आपण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी, मीठ आणि 2 तमालपत्र आणि 1 मसाला वेलची घालायची. चणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. चणे व्यवस्थित शिजले गेले की त्यातले मसाले काढून टाकायचे. हे चणे अशा पद्धतीने गाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि हे शिजवलेलं पाणी फेकून न देता सूप किंवा भाजीसाठी वापरायचं. आता हे चणे गार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला कांदा, उकडलेलं बटाटं, हिरवी मिरची, मीठ, जिरेपूड, थोडंसं काळं मीठ, चाट मसाला, थोडी साखर घालायची, डाळिंबाचे दाणे घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्तही तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या तुम्ही सगळ्या भाज्या यासाठी वापरू शकता. सगळं अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे अतिशय टेस्टी असं आपलं सलाड तयार झालेलं आहे. आता मला सांगा, कोण म्हणतं हेल्दी रेसिपी टेस्टी नसतात?